शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आता मोठी गुड न्यूज आहे. राज्य सरकार करणार आता कर्जमाफीची घोषणा, हालचाल सुरू आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीची घोषणा केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आणखी एक मोठी घोषणा केली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीची घोषणा केली जाणार असल्याचं बोलले जात आहे. जवळपास 938 आदिवासी सोसायट्यामध्ये शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, तर ते आपण आता जवळपास आपण सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर सुरुवात करू. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजनेची घोषणा विधानसभा निवडणुकीत तोंडावर घेऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या राज्य सरकारकडून मतदानाचा आकर्षित करण्यासाठी विविध योजनेची घोषणा होत आहे. काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. तर या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दर महिना दिले जाणार आहे. त्यासोबतच तरुणांसाठी लाडका भाऊ ही योजना पण केली आहे. त्याद्वारे 12वी पास तरुणांना दर महिना 6000 रुपये, ITI वाल्याले आणि डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांसाठी 8000 रुपये, तर पदवीधर आणि पदव्युत्तर तरुणांसाठी 10,000 रुपये मिळणार आहे. तर वित्त विभागाकडून हालचालीची सुरू. त्यानंतर आता राज्य सरकारना खुश करण्यासाठी एक महत्त्वाची घोषणा करणार आहे. त्यानुसार लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या आहे. अधिकृत घोषणा नाही. सूत्रांची दिलेल्या माहितीनुसार जवळपास 938 आदिवासी सोसायट्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, मात्र अद्यापही याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळेच आता राज्य सरकार शेतकरी कर्जमाफीबद्दल कधी घोषणा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 3 लाखापर्यंत कर्जमाफी करण्याबद्दलचे विचार अब्दुल सत्तार दर महिन्या काही दिवसापूर्वीच मंत्री अब्दुल सत्तार यांनी कर्जमाफीबद्दल एक विधान केले होते. तर कर्जमाफीबद्दल आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सरकार याबाबत सहानुभूतीपूर्वक आहे असे अब्दुल सत्तार म्हणाले होते. त्यामुळे आता खरंच राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा होणार का याकडे सर्वांचंच लक्ष वर्तवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आदिवासी विभागाकडून आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीवर तोंडावर घेऊन ठेपलेली आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या राज्य सरकारकडून मतदान आकर्षित करण्यासाठी ही एक वेगवेगळी संकल्पना आणत आहे. तर शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणूक आहे, त्यासाठी जवळपास आता ही आदिवासी सोसायट्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर सूत्रानुसार ही बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही बातमी पोहोचवा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.